तुम्ही कधी विचार केलाय का, जर लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे ही गर्जना केली नसती तर? जर सेनापती बापटांनी पाणी प्रश्नावर शस्त्र उचललं नसतं तर? जर वीर सावरकरांनी सेल्युलर तुरुंगातल्या यातना सहन केल्या नसत्या तर? आपण आज स्वातंत्र्याच्या या मोकळ्या श्वासाचा आनंद घेतला असता का? ब्रिटिश साम्राज्याच्या लोखंडी बेड्यांना आपल्या रक्ताने गंज आणला. त्या झुंजाराच्या योगदानातून स्वातंत्र्य निर्माण झालं. 1890च्या दशकात लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी लोकांच्या मनात स्वराज्याची ठिणगी पेटवली. पुण्यातून निघालेलं केसरी हे फक्त वृत्तपत्र नव्हतं, ते होतं जनतेच्या असंतोषाचं रणांगण. टिळकांच्या शब्दात प्रेरित होऊन चाफेकर बंधूंनी 1897मध्ये पुण्यात रँडचा वध केला. हा होता सशस्त्र क्रांतीचा पहिला प्रखर उद्गार. याच महाराष्ट्रानं दिला पांडुरंग महादेव बापट म्हणजेच सेनापती बापट. शिक्षणाने अभियंता पण मनाने क्रांतिकारक. त्यांनी टाटा धरणाच्या आंदोलनात शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा दिला आणि ब्रिटिशांविरुद्ध लढा देताना तुरुंगवास भोगला. आणि मग आले स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, लंडनमध्ये क्रांतिकारकांचे जाळं विणणारे, 1909मध्ये मदनलाल धिंगरा यांना प्रेरणा देणारे आणि 2 जन्मठेपांच्या शिक्षेसह अंदमानच्या सेल्युलर तुरुंगात अमानुष यातना सोसणारे. पण लढा फक्त पुरुषांनीच दिला का? नाही. महाराष्ट्राच्या रणरागिणी या रणांगणात पुढच्या फळीत होत्या. मग त्या क्रांतिकारक कस्तुरबा गांधी असो वा डॉक्टर उषा मेहता. डॉक्टर उषा मेहता एक तरुणी जिने काँग्रेस रेडिओ सुरू करून 1942च्या भारत छोडो आंदोलनात ब्रिटिशांना हादरवून सोडलं. तिच्या आवाजातून देशाच्या कानाकोपऱ्यात स्वातंत्र्याचा संदेश पोहोचत होता. तो ब्रिटिशांच्या नजरेत काटा ठरला. 1942मध्ये महात्मा गांधींच्या आवाहनाला महाराष्ट्रानं प्रखर प्रतिसाद दिला. मुंबईतील गवालिया टँक मैदान म्हणजेच आजचं ऑगस्ट क्रांती मैदान, या भूमीवर हजारो लोक जमले. पोलिसांचा लाठीचार्ज आणि गोळ्यांच्या वर्षावातही न डगमगता घोषणा देणारे हे लोक, हेच होते महाराष्ट्राचे खरे लढवय्ये. हा संघर्ष केवळ घोषणांनी नाही तर रक्त, अश्रू आणि बलिदानांनी लिहिला गेला. या प्रत्येक बलिदानाची किंमत होती आईच्या डोळ्यातलं पाणी, पत्नीच्या मंगळसूत्राची गहाणखोरी, पोराच्या लहानपणाचा बळी आणि युवकांच्या तारुण्याची आहुती. म्हणूनच जेव्हा 15 ऑगस्ट 1947च्या पहाटे तिरंगा फडकला तेव्हा तो फक्त कपड्याचा तुकडा नव्हता, तो होता भारताच्या आणि महाराष्ट्राच्या असंख्य क्रांतिकारकांच्या स्वप्नांचं साकार रूप. 15 ऑगस्ट 1947 ही केवळ एक तारीख नाही, हा आहे हजारो वर्षांच्या गुलामगिरीचा शेवट आणि एका नव्या युगाची सुरुवात. हिंदुस्तान टाइम्सचा सविस्तर वृत्तांत सांगतो की त्या काळातील देशभक्ती ही केवळ घोषणांमध्ये नव्हती, ती लोकांच्या रक्तात भिनली होती. आणि मग रात्र आली ती 14 ऑगस्ट 1947ची. दिल्लीमध्ये पंडित नेहरूंचे ट्रिस्ट विथ डेस्टिनी भाषण संपताच
When the world sleeps, India will awake to life and freedom. A moment comes.
मुंबईच्या रस्त्यावर जल्लोष उफाळून आला. पुरुष, स्त्रिया, लहान मुलं सगळे रस्त्यावर उतरले. मिठाई वाटली जात होती. घोषणांनी आकाश दणदणून गेलं होतं. फटाके फुटत होते. ट्रकना फुलांचे तोरण लावून विजयाच्या मिरवणुका काढल्या गेल्या. सरकारने 15 ते 17 ऑगस्ट या 3 दिवसांसाठी बस, ट्राम, ट्रेन मोफत केली होती. त्याच दिवशी पुण्यातील मुख्य समारंभात क्रांतिकारक सेनापती बापट यांना पहिला अधिकृत झेंडा फडकवण्याचा मान मिळाला. शेतकरी चळवळीचे नेतृत्व करणाऱ्या, तुरुंगवास भोगणाऱ्या आणि स्वातंत्र्याच्या स्वप्नवत लढा देणाऱ्या या थोर नेत्याच्या हस्ते फडकणारा तिरंगा स्वाभिमानाचं सर्वोच्च प्रतीक ठरला. इंडियन कल्चर पोर्टलवरील नोंदणीमध्ये या क्षणाचा गौरवशाली इतिहास जतन आहे. त्या काळातील आठवणी सांगताना एक मुंबईकर म्हणाले होते, गवालिया टँकपासून चौपाटीपर्यंत आम्ही नाचत गात चालत होतो. झेंडे फडकत होते, फटाके फुटत होते आणि संपूर्ण शहर एका मोठ्या उत्सवात सामील झालं होतं. पण प्रत्येकजण त्या दिवशी मैदानावर उपस्थित राहू शकला नाही. काँग्रेस रेडिओ चालवणाऱ्या आणि 4 वर्ष तुरुंगवास भोगलेल्या डॉक्टर उषा मेहता त्या दिवशी तापामुळे अंथरुणावर होत्या. तरीही त्या म्हणाल्या, आनंद माझ्या हाडात उरलाय असं जाणवतंय. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. 15 ऑगस्टला जे. एस. भरुचा यांनी बॉम्बेचे पहिले भारतीय पोलीस आयुक्त म्हणून पदभार स्वीकारला. ही केवळ सत्ता हस्तांतरण नव्हतं, तर हा होता आत्मसन्मानाचा विजय. स्वातंत्र्याचा आनंद केवळ शहरापुरता मर्यादित नव्हता. कोल्हापूरजवळील वलिवडे पोलिश निर्वासित शिबिरात त्या दिवशी पोलंडच्या निर्वासितांनी भारतीय तिरंगा फडकवला. युद्धाच्या भयान आठवणींनी त्रस्त असलेले हे लोक भारताच्या स्वातंत्र्याचा आनंद आपल्या मनातून साजरा करत होते. पॉलिश इन्स्टिट्यूट आर्काइव्हजमध्ये या अनोख्या घटनेचे दस्तऐवज आजही आहेत. सांगली जिल्ह्यातील बांबवडे गावात त्या दिवशी कुस्ती स्पर्धा झाली आणि ती परंपरा आजही प्रत्येक स्वातंत्र्यदिनी सुरू आहे. गावागावामध्ये प्रभात फेऱ्या, भजन, कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रम, झेंडावंदन, महाराष्ट्राचा प्रत्येक कण तिरंग्याच्या रंगात रंगला होता. 15 ऑगस्ट 1947 हा दिवस आपल्या नसानसात भिनला आहे. तो आहे आपल्या स्वप्नांचा संगम, आपल्या बलिदानाचा शिखरबिंदू आणि आपल्या जबाबदारीची आठवण.
महाराष्ट्राने या दिवसाला केवळ साक्षीदार म्हणून नाही, तर इतिहास घडवणारा अग्रणी म्हणून स्थान दिलं. आज आपण तिरंग्याला वंदन करूया, त्या प्रत्येक ज्ञात अज्ञात योद्ध्याला सलाम करूया आणि लक्षात ठेवूया, स्वातंत्र्य ही फक्त भेट नाही, ती एक पवित्र जबाबदारी आहे. तर भारतीय स्वातंत्र्याची पहाट महाराष्ट्रामध्ये कशी साजरी झाली, हा वृत्तांत तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.